मित्रांनो नमस्कार, मी तुमचा मित्र Sandip Tirmal तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो माझ्या नवीन व्लॉगमध्ये. तर आज मित्रांनो मी आलेलो आहे माझ्या मित्राच्या शेतामध्ये, दीपक राजपूत, उंबरखेड. तर आज त्यांच्या शेतामध्ये केळीला खत देण्याचं काम चालू आहे मित्रांनो, तुम्ही बघू शकतात.
जास्ती नको सांगू रो, वाट येते ना वरून काय.
असं आहे का? नाही नाही, काय अडचण नाही. तुम्ही पाहताय मित्रांनो, बघा खत देण्याचं काम सुरू आहे खूप मस्त पद्धतीने. बघा आपण मार्केटमध्ये जातो, सहज मार्केटमध्ये केळी विकत घेतो आणि खातो, पण त्या केळीसाठी, त्या उत्पादनासाठी काय मेहनत घ्यावी लागते ह्या शेतकरी राजाला तुम्ही एकदा विचारा. का हो साहेब, काय बोलू शकता का तुम्ही?
कसा घाम निघतो बघा.
<laughs> हे आमचे मित्र दीपक दादा, काय बोलाल का तुम्ही?
काहीच नाही बाबा,
आम्ही तर खरेदी करतो आणि खातो, पण त्याच्यासाठी मेहनत काय असते?
आमच्याकडे तर एकदम कमी रेट मध्ये घेत आहे व्यापारी, तर रेटच देत नाही, पण विकायला 60 रुपये डझन घेत आहे.
बघा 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 मित्रांनो, त्यांची व्यथा काय मानतायत ते बिचारे. खरंच शेतकरी राजासाठी ना
जास्ती पण रेट नको व्हायला पाहिजे. 2000च्या वरती जायला नको पाहिजे आणि 1500च्या खाली यायला नको पाहिजे. 3000, 2500 असे तर अजिबात व्हायला नको पाहिजे. आणि मटेरियलचे भाव कमी व्हायला पाहिजे बस. शेती बरोबर परवडते.
बघा बरोबर बरोबर. त्यांचं म्हणणं आहे की शेती परवडते, पण शेतीला लागणारं जे काही साहित्य आहे, खत असेल किंवा पिकांना लागणारं जे काही मटेरियल असेल, त्या मटेरियलचा रेट हा कमी झाला पाहिजे. जर कमी केला सरकारने तर 100% शेती परवडते शेतकऱ्याला, असं त्यांचं म्हणणं आहे.
केळीचा पण जास्ती भाव वाढायला नको पाहिजे म्हणा.
आणि त्यांचं हे पण म्हणणं आहे की मार्केटला जी केळी येते ना, तिचा पण जास्त भाव वाढायला नको, तुम्हाला स्वस्तात केळी भेटली पाहिजे, असं त्यांचं म्हणणं आहे बरं का.
स्वस्त म्हणजे 2000 रे.
हां बघा, हा शेतकरी राजा असतो मित्रांनो, मन केवढं मोठं आहे त्यांचं बघा, की फक्त आमच्याच खिशात पैसा नको, तुमचा सुद्धा खिशातला पैसा वाचला पाहिजे, असं दीपक दादांचं म्हणणं आहे बरं का. आता आपण जाऊया यांच्याकडे.
गणेश.
हे माझे पाहुणे गणेश दादा, नमस्कार.
नमस्कार.
काय वाटतंय साहेब तुम्हाला खत लावताना?
एकदम मस्त वाटतोय, चांगलं वाटतंय.
500 रुपये डझन व्हायला, 500 रुपये क्विंटल.
तुम्हाला सगळी पब्लिक बघणार आहे बरं का.
हो.
हां, काही मेसेज देणार का पब्लिकसाठी, काय बोलू इच्छिता तुम्ही?
आणि हेच, केळीला भाव पाहिजे आणि आमच्या रोजदारांसाठी बी रोज वाढल्या पाहिजे.
बरोबर, नक्की नक्की, 100%. जर शेतकरी राजा खुश राहिला तर रोजगारसुद्धा वाढेल. शेतकऱ्याच्या खिशामध्ये पैसा आला म्हणजे शेतकरी कधी विचार करत नाही मजुराला देण्यासाठी, मजुरी देण्यासाठी. मित्रांनो, माझा छोटासा प्रयत्न होता. तुम्हाला कसा वाटला माझा ब्लॉग मला नक्की कमेंटमध्ये सांगा. काही चुकलं असेल आमचं बोलताना तर आम्हाला क्षमा करा त्याच्यासाठी. चलो, टाटा, बाय बाय.